मराठी भाषा तो बाहेरचा माणूस करेल साहेब, लक्षात ठेवा.
भाषा कळत असेल त्याने काय सांगितलं? हे फाडणार आणि आम्ही कामात अडथळा आणणार म्हणून केस घालणार आमच्यावर सांगितलंय.
कुठे आहे तो बरे?
एक कोणतरी कायद्याला विसरत असेल तर तुम्ही कायद्याचा गळा दाबतायत साहेब, लक्षात ठेवा.
विचारा त्याला, अशी धमकी देतो तो. त्याला सांगा तुला ओढून ठेवणार, तू केस घाल.
आंबडपाल, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथील टाळंबा पाटबंधारे कार्यालयाच्या आवारात संरक्षक भिंतीचे बांधकाम सुरू आहे. हे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला. याबाबत संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारत या कामाची पुन्हा पाहणी करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की, टाळंबा, तालुका कुडाळ येथील पाटबंधारे कार्यालय आवारा परिसरात संरक्षक भिंतीचे बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम निकृष्ट असल्याचा आरोप बाबत त्यांनी गुरुवारी कार्यकारी अभियंता यांची भेट घेत प्रत्यक्ष चर्चा केली. या कामाची प्रत्यक्ष चौकशी करा अशी मागणी करत काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तसेच याबाबत जाब विचारत निकृष्ट असलेले काम तात्काळ थांबवा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी या कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने आम्ही तुमच्यावर कारवाई करायला लावू असे वक्तव्य केले असल्याचा आरोप देखील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला. याबाबत संबंधितावर कारवाई करा अशी देखील मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली आहे. तब्बल 3 तास काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. त्यानंतर संबंधित कामाची पाहणी अधिकाऱ्यांसमवेत करण्यात आली. त्यावेळी झालेले काम हे कसे निकृष्ट आहे हे दाखवण्यात आले. याबाबत चौकशी व्हावी अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मुळात ती संरक्षक भिंत नाही, ते कंपाऊंड वॉल आहे आपली आणि त्यामध्ये साधारणतः ते एस्टिमेट जे आहे ते त्याची कामाची जी किंमत आहे 29,54,000 रुपये त्याची कामाची किंमत आहे आणि टॅक्स पकडून पूर्ण अंदाजपत्रिका रक्कम 35 लाख येते. कामाची किंमत 29,54,000 आहे. आता काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जो काय आरोप केलेला आहे की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, खरं तर मुळात जे काही एस्टिमेट बनवलं गेलं ते जे काही रिक्वायर्ड म्हणजे त्याचे काही जे काही रेट आहेत, मंजूर झालेले जे काही रेट आहेत, जसं की आमचं डिपार्टमेंटचं CSR असतं, CSRमधले मंजूर असलेले रेट किंवा PWDचे चिऱ्याचे वगैरे जे काही मंजूर असलेले रेट आहेत त्या बेसिसवरती ते बनवलं गेलेलं आहे. जे काही बनवलं त्याच्यामध्ये साधारणतः 14 तो जो चिऱ्याचा जो काही आयटम आहे, चिऱ्याची जी काही बाब आहे अंदाजपत्रकामधली ती साधारणतः 14 लाखाची आहे. त्यानंतर त्याच्यावरती तारेचं कुंपण येणार आहे. तारेच्या कुंपणाचं जो काही ती जी काही बाब आहे ती 11 लाखाची आहे आणि उर्वरित संकीर्ण बाबी असे मिळून 29.54 लाखाचं ते एस्टिमेट होतं आणि त्यामुळं जे काही आहे ते मंजूर असलेल्या रेटनुसार अंदाजपत्रक बनवलं गेलं आहे. त्यामुळं जो काही भ्रष्टाचाराचा आरोप आहे तो मला मान्य नाही.